नमस्कार, मी amol joshi. मतदारांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. इथे काही दूध उत्पादक आहेत जे सकाळी सकाळी डेअरीमध्ये दूध घालण्यासाठी येतात. मागच्या 4.5 वर्षातल्या सरकारच्या कामगिरीविषयी तुम्ही समाधानी आहात का? थोडं पुढे या.
अजून तर काही तसे काही कामच झालेली नाही होईल काही तसे काही या 5 वर्षाच्या काळामध्ये अजून.
झालेलं नाही. हां, समाधानी नाही आहे.
समाधानी नाही. नाही नाही.
काय का समाधानी नाही? काय कुठली कामं राहिली
कोणत्याच शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही.
एकंदरीत जो शेतकरी वर्ग आहे तो खूप त्रासलेला आहे. त्याच्या कांद्याला किंवा दुधाला किंवा इतर जे माल शेती माल आहे त्याला योग्य प्रकारे भाव भेटला जात नाही. त्यामुळे आम्ही समाधानी नाही या सरकारबद्दल.
ते कशी कामगिरी सरकार?
काय दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कोणत्याच शेतीच्या कोणत्या उत्पन्नाला भाव नाही, त्याच्यामुळं काहीच परवडत नाही. त्याच्यामुळे 4.5 वर्षामध्ये या सरकारचा काहीच म्हणजे उपयोगच झालेला नाही अशी गंमत आहे.
शिर्डी मतदारसंघाचा विकास कितपत झालाय मागच्या 4.5 वर्षात असं तुम्हाला वाटतंय? इथल्या प्रतिनिधींची कामगिरी कशी राहिली?
नाही, इथल्या प्रतिनिधीची कामगिरी अशीच आहे.
सरकारसारखीच आहे.
हा, सरकारसारखीच आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय?
पाहिजे असं समाधान नाही आहे या सरकार विरोधामध्ये.
हां,
आणि जे शेतीमालाविषयी आहेत आणि दूध उत्पादकाच्या बाबतीत जे समाधानी शेतकरी पाहिजे होते ते आजही नाही आहे. 4.5 वर्षामध्ये त्यांनी भरपूर केलं असेल, पण आमच्यासाठी काहीच नाही केलेलं.
शेतकऱ्यासाठी काही नाही.
काही नाही झालं.
मी एवढंच सांगू शकतो.
तुम्ही उमेदवार बघाल की केंद्रातला पक्ष बघणार?
उमेदवार.
उमेदवार मग
ते उमेदवार जो काँग्रेसचा असतो ना, चांगलाच असतो, तगडा उमेदवार असतो.
तगडा असतो. बरं,
काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करणार.
अच्छा अच्छा.
काँग्रेस.
तर एकूण आपण बघितलं की ह्या भागामध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात एक प्रकारचा रोष असलेला इथल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये दिसतो आहे आणि त्याच्यामुळे आमची कामं झालेली नाहीत, दुधाला भाव मिळत नाहीये, कांद्याला भाव मिळत नाही आणि त्याचबरोबर निळवंडे धरणाच्या पाणी वाटपाचा जो सगळ्यात मुख्य प्रश्न या मतदारसंघामध्ये जागोजागी आहे त्याचा देखील परिणाम आगामी लोकसभा निवडणुकांवर होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथून आता आपण या मतदारसंघातल्या इतर भागांमध्ये जाऊया आणि बघूया की तिथल्या मतदारांच्या मनात नेमकं काय आहे. प्रेक्षक हो, शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या चितळी स्टेशन या परिसरामध्ये सध्या आपण आहोत. आता आपण या एका छोट्याशा गावातल्या गल्लीतून फिरूया आणि इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
आत्तापर्यंतची जी मोदी सरकारची कामगिरी राहिली आहे 4.5 वर्षातली, ती कशी असं तुम्हाला वाटतं?
हां, हां. ती मोदी सरकारची जी कामगिरी आहे ती अतिशय एकदम म्हणजे गरीब जनतेला फार त्रास झालेला आहे.
अतिशय गरीब लोकांना पण फार त्रास झाला.
म्हणजे समाधानकारक नाही असं.
नाही, अजिबात समाधान.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे बोलले ते बरोबर आहे.
बरोबर आहे. तुमचं काय मत आहे?
मोदी सरकारने जे कामं केले ते मला तर वाटतं आपल्या देशासाठी चांगले केले असं थोडक्यात मला वाटतंय.
चांगले केले, चांगली केली असं वाटतं.
आणि संरक्षण वगैरे सगळे सगळे युद्ध सामग्री सैन्यांना पण जरा व्यवस्थित केलंय असं मला.
चांगले केले. अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
चांगले कामं केले.
चांगली कामं केली. तुमचं काय मत आहे?
चांगले कामं केलेत मोदी साहेब.
गरिबासाठी चांगले काम आहे सरकारचे.
अच्छा,
घरकुल योजना आहे ते एकदम व्यवस्थित.
मला वाटतं आत्तापर्यंत जो पंतप्रधान झाला ना मोदी सारखा एकही पंतप्रधान झालेला नाही आत्तापर्यंत.
हां, म्हणजे चांगलं का वाईट?
हे वय म्हणजे सगळ्यात चांगला पंतप्रधान हा मोदीच.
चांगले झाले. अच्छा अच्छा, इथली जी कामगिरी आहे, तुमचा मतदारसंघाचा विकास जो आहे तर तो किती झाला असं वाटतंय मागच्या 4.5 वर्षात?
चांगला हे झालं ते.
इथल्या खासदारांची कामगिरी कशी राहिली आहे?
खासदाराची बरी आहे त्या मानाने.
बरी आहे. अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
गेल्या किती वर्षापासून खासदारी तर आले नाही अजून बघायला, नाही आले अजून.
नाही आले. अच्छा, तुम्हाला काय वाटतं, इथली मोदी सरकारची कामगिरी कशी राहिली 4.5 वर्षात देशात?
मला असं वाटतंय का बुवा मोदी सरकारनं कर्जमाफी केली होती नाही का, तर सर्वांसाठी म्हणजे 1.5 लाखापर्यंत त्यांचं म्हणणं होतं, मग 1.5 लाख सर्वांचे माफ करायला होत होतं ना.
हां हां,
सर सगट कर्जमाफी झाली नाही आतापर्यंत. सर सगट कोणाचा पण कोरा आता जो लोन आहे आपल्या सोसायटीच्यावर जेवढं जे कर्ज आहे ते आता पण एक रुपया कोणाचा लोन जो नील झाला नाही. सर सगट ते पूर्ण माफ झाले तरच आम्ही म्हणू का बा मोदी सरकारने चांगल्यापैकी काम केलं.
तुम्हाला काय वाटतं, खासदारांची कामगिरी इथे कशी राहिली आहे?
खासदार बऱ्याचशा दिवसापासून इकडं आलेच नाही.
आलेच नाही.
नाही.
पुढचं पंतप्रधान कोण व्हावं असं तुम्हाला वाटतंय? कोण 2019 साली पंतप्रधान होईल?
मोदीच व्हायला पाहिजे.
मोदी व्हायला पाहिजे.
मोदीच व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
मोदी व्हायला पाहिजे.
तर मोदी सरकारचं कसं आहे, कामगिरी एकदम चांगली आहे.
अजून आपण थोडं पुढे जाऊया आणि इतर याच गल्लीमध्ये पुढे अजून नागरिकांना काय वाटते, ग्रामस्थांना, ते आपण बघूया. मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मोदी सरकारची मागच्या 4.5 वर्षातली कामगिरी समाधानकारक आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, 100%.
समाधानकारक आहे.
हा.
कुठले निर्णय त्यांचे तुम्हाला आवडले, का समाधानकारक वाटले?
आज त्यांनी आपल्या जगामध्ये 66 देश एकत्र आणले, 65 का 66.
बरं,
आणि त्यांची जी योजना आहे ती काय तुम्हाला लिहून वाचायची नाही आहे.
हां,
ते स्वतःच्या बुद्धीनं सगळं जग चालवलं आत्तापर्यंत.
पुढचे पंतप्रधान पण तेच असले पाहिजे.
अहो, तेच होणारे 40 वर्ष हटत नाही ते.
बर बर, 40 वर्ष ते राहत नाही.
हा, काय सांगायचं तुम्हाला, त्यांच्या कामाची पावती ती, त्यांच्या वयाची आणि याची नाही.
<laughs> कामाची पावती आहे. बर बर बर. इतरां तुम्हाला काय वाटतंय, कशी कामगिरी आहे मोदी सरकारची?
चांगली कामगिरी, एकदम उत्कृष्ट.
अच्छा, मग शेतकऱ्यांविषयी त्यांची जी निर्णय आहेत, शेतमालाला मिळणारा भाव असेल किंवा इतर या मुद्द्यांवर किती यश आलंय सरकारला असं वाटतं तुम्हाला?
हो. नाही नाही, सरकारला यश कसं आहे की जागतिक सारे लेवल जे आहे मालाचे, शेतमालाचे, त्याच्यानुसार इथं निर्णय घ्यावे लागतात.
हां.
ते निर्णय हळूहळू काय होतं की सबसिडी असेल, हे असेल, तर त्यांनी रेग्युलर आहेच, जनतेला आहेच, देता येते.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, कशी आहे खासदारांची कामगिरी इथल्या?
खासदार येतच नाही इकडं.
हां,
खासदार इथं आलेच नाही अजून पण.
हां,
खासदार अजून येतच नाही इथं.
येतच नाही.
खासदार अजून आलाच नाही, आलाच नाही इकडे. लोखंडे साहेब आलेच नाही.
अच्छा,
काही लोक सुद्धा ओळखणार नाही आता. जे आहे ना लोक, हे लोखंडे साहेब आहे, खासदार आहे म्हणून ओळखणार नाही त्यांना.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, काहीच नाही.
कोण इथला आता संभाव्य खासदार कोण आहे असं वाटतं तुम्हाला इथला?
यावेळेस आमचे भावी खासदार कोण होईल हे नाही सांगता येत, परंतु उमेदवाराला बघून 100% मतदान होणार आहे.
मतदान होणार. अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे ते बोलतात.
आणि शक्यतो
उमेदवारालाच बघून.
उमेदवाराला बघून.
शक्यतो पप्पू बनसोडे हे सध्या रेसमध्ये आहेत.
अच्छा.
त्यांना तिकीट मिळावं कोणत्याही पक्षाकडून आणि आम्ही त्यांचं काम करू असं.
त्याचबरोबर इकडे काही मंडळी आहेत, त्यांच्याकडे पण आपण जाऊया आणि त्यांना काय वाटतंय विचारूया. तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकारची कामगिरी कशी राहिली आहे 4.5 वर्षात?
निश्चित चांगली राहिलेली.
राहिलेली.
आत्मविश्वास निर्माण झाला त्यांच्यामुळे.
हां हां
हां, पूर्वी 2014पर्यंत जरा नैराश्य पसरलेलं होतं. आता आत्मविश्वास निर्माण झाला, काहीतरी कोणतरी माणूस देशासाठी चांगलं करतोय, ही भावना जागृत व्हायला लागलेली.
पुढचे पंतप्रधान कोण असावेत असं वाटतं?
असावे.
अच्छा, आणि कुणाचं सरकार येईल असं वाटतंय तुम्हाला? अंदाज काय तुमचा?
निश्चित NDAच यायला पाहिजे.
NDAच यायला पाहिजे. त्या इथल्या स्थानिक खासदारांची कामगिरी कशी आहे तुम्हाला वाटतं त्या तुलनेत?
फारच कमी त्या तुलनेत. ज्या पद्धतीने इतरांच्या खासदारांच्या मानाने स्थानिक खासदारांचे फारच दुर्लक्ष इकडे.
यावेळी इथे शिर्डी लोकसभा मतदारसंघात काय चित्र असेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चित नाही सांगते ना काही, कारण जे आता खासदार आहेत ते त्यांनी तसं दुर्लक्षच केलं आहे मतदारसंघात.
तसं दुर्लक्षच केलेलं आहे. पुढचा पंतप्रधान कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
तरी नरेंद्र मोदी.
मोदीच व्हावे. आणि इथला खासदार कोण व्हावा पुढचा असं वाटतं तुम्हाला?
खासदार आता डिक्लेअर झालेलं नाही, त्याच्यामुळं सांगता नाही येणार.
पण कुठला पक्ष किंवा कुणाची इकडं पारडं जड दिसतंय सध्या, कुठल्या पक्षाचं विचारलं तर?
नाही, तेवढं नाही सांगता येणार अजून. अजून काही अजून इलेक्शनचं चालू झालं नाही असल्यामुळं.
अच्छा, काय अपेक्षा आहेत तुमच्या, कसा खासदार तुमचा असला पाहिजे?
खासदार काम करणार पाहिजे.
पाण्याचा जो मुख्य प्रश्न आहे या सगळ्या भागामध्ये, तो किती महत्त्वाचा ठरेल 2019ला लोकसभेला आणि त्याचा कुणाला फटका बसेल?
मोदीला.
अच्छा, काय प्रश्न आहे नेमका आणि का फटका बसेल?
मोदी ने ऐसी बात बोला है, तुमको अच्छे दिन आने वाले हैं, तुम्हारा कर्जा हम सब माफ करने वाले हैं, ये दोन बारे में का वो खत्म हो जाएंगे अभी.
बरं, मग केंद्रात परत मोदी सरकार येईल असं वाटत नाही तुम्हाला?
नाही.
कोण पुढचं पंतप्रधान असेल आणि कोणाचं सरकार येईल असं वाटतं तुम्हाला?
पुढचा राहुल गांधी.
राहुल गांधी असेल. आणि इथे कोण खासदार होईल, पुढे कोणा काय चित्र असेल, कुठल्या पक्षाचं होईल, अजून नावं डिक्लेअर झाले नाही.
काँग्रेस पक्षाचा खासदार होईल.
तर आपण बघितलं की वेगवेगळी मतं आहेत. मोदींच्या कामगिरीवर इथली जनता समाधानी दिसते आहे, केंद्र सरकारच्या कामगिरीवर समाधानकारक प्रतिक्रिया येत आहेत, मात्र तितक्या समाधानकारक प्रतिक्रिया इथल्या स्थानिक पातळीबाबत मात्र येत नाही आहेत. या मतदारसंघाचा विकास झालेला नाही, आमच्या भागाचा विकास झालेला नाही आहे, त्यामुळे इथल्या खासदारांच्या कामगिरीवर तितकीशी समाधानी इथली जनता आहे असं सध्या तरी दिसत नाही आहे. अजून बरेच दिवस जायचे आहेत, तोपर्यंत कसं चित्र पालटतं, कशी हवा पालटते हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या तरी या गावातल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया बऱ्यापैकी बोलक्या आहेत असं आपण म्हणू शकतो. यानंतर आपण पुढे जाऊया आणि इतर भागातल्या नागरिकांना, ग्रामस्थांना काय वाटतं ते आपण बघूया. शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या निमगाव खैरी या भागात आपण आलेलो आहोत. या गावातल्या ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत. इथे पारावर काही ग्रामस्थ बसलेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
मोदी सरकारची मागच्या 4.5 वर्षातली कामगिरी किती समाधानकारक आहे असं वाटतं तुम्हाला?
मोदी सरकारची तशी पाहता बरेचसे कामं त्यांनी केलेलेच आहेत आणि त्यांच्याकडून चांगला रिझल्ट पण भेटलेला आहे.
तुम्ही समाधानी आहात त्याच्यावर?
हो, समाधान आहे.
आणि इथल्या स्थानिक उमेदवारांची जी कामगिरी आहे, या भागाचा विकास म्हणून किती झालाय, कशी कामगिरी वाटते तुम्हाला?
मोदी सरकारच्या काळामध्ये आमच्या गावातून भरपूर विकास झालेला आहे त्यांच्या काळात.
विकास झालाय असं तुम्हाला?
हा, विकास झाला.
मागच्या 4.5 वर्षाची कामगिरी कशी होती सरकारची?
चांगली होती ना.
चांगली होती. अच्छा, काय महत्वाची कामं झाली असं वाटतं तुम्हाला, कशासाठी?
हे आता घरकुल हे अमुक धमुक सडका झाल्यात.
सडका झाल्यात.
हां,
अच्छा, या भागाचा विकास झाला का, तुम्हाला काय वाटतं?
विकास नाही एवढा, पण बरं झालं.
बरं झालं.
सडका कोणाला घरकुल हे आलेत.
तुम्हाला काय वाटतं, कशी कामगिरी होती सरकारची?
बरी होती आता केली आमच्या ह्याच्यात काही नाही. पहिली केली, आता केली, याही नाही बी.
हां, काय फरक आहे का दोन सरकारांमध्ये, काय फरक वाटतो मुख्य?
काय फरक आहे? त्याही निघन घरकुलं दिले आम्हाला, सडकायला याही नाही दिले आले.
दोन्ही सारखेच आहेत म्हणजे.
हां, आम्हाला दोन्ही सारखेच होते.
तुम्हाला काय वाटतं मग दोन्ही सरकारांमधली, आधीचं सरकार आणि आत्ताचं सरकार, ह्याच्यात कुठलं सरकार चांगलं वाटलं तुम्हाला?
मला पहिलं सरकार जे होतं ते जास्त व्यवस्थित केलं होतं ना.
हो.
होय, आणि त्यांनी सगळंच योग्य करीत चाललं होतं. पण मग मोदी सरकार आलं ना, मोदी सरकारनं सुद्धा कामगिरी आत्तापर्यंत जी केली 4.5 वर्षात ती योग्यच केली.
इथला तुमच्या शिर्डी मतदारसंघाचा विकास कसा झाला असं वाटतंय? इथल्या खासदारांची कामगिरी कशी आहे?
खासदार आम्ही पाहिलाच नाही अजून. खासदार पाहिलाच नाही, कसा आहे काय, काळा आहे का गोरा आहे.
मग 2019ला काय वाटतं तुम्हाला, काय चित्र असेल, कोणाचं सरकार यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे. अच्छा, तुम्हाला काय वाटतं, कशी कामगिरी आहे सरकारची?
आम जनतेबद्दल काही नाही तकलीफ, कागदपत्रात अडचणी वाढवल्या त्यांनी.
काय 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 अडचणी वाढल्या म्हणजे?
बदल केले त्यांनी भरपूर कागदपत्रात. GST खाद्यपदार्थावर GST लावून राहिले ते. आम जनतेने खायचं नाही. जिलेबी 30 रुपये जिलेबी घ्यायची, ती 2 रुपये GST लागतो.
2019ला काय होईल असं वाटतं तुमच्या मतदारसंघात?
नाही, बदल होणार महाराष्ट्रात तर गॅरंटेड बदल होणार आहे.
काय लोकसभेला देशात काय चित्र असेल आणि तुमच्या मतदारसंघातल्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही होणार.
कुठल्याही प्रकारचे कामं नाही झाली.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे आता इथले जे प्रश्न आहेत, यातला मुख्य काय प्रश्न तुमच्या भागातला, विशेषतः निळवंडेचा प्रश्न जागोजागी आहेत पाणी वाटपाचा, तर हा मुद्दा किती महत्त्वाचा ठरेल 2019च्या लोकसभा निवडणुकीत?
चांगलं ठरेल, पण आम्हाला आहे ना सध्या असं म्हणणं आहे आमचं, काँग्रेसच यायला पाहिजे.
बरं, काय कारण त्याचं?
काँग्रेसशिवाय पर्याय नाही, कारण की आमचे जे कामं होते ना ते झाले नाही, झालेच नाही. आम्ही आमचे आत्ताच्या सरकारने मोदीच्या 4.5 वर्षापासून काँग्रेसमध्ये आमचे जे कामं झाले ते आत्ता झाले नाही.
अच्छा, म्हणजे उदाहरणार्थ काय, कुठली कामं सांगता येतील तुम्हाला?
कुठल्या बी कागदपत्राचे म्हणा, घरकुलचे म्हणा, हे ते आमच्याकडे लक्ष देत नाही मोदी साहेब.
तुम्ही आता काय बघून मतदान करणार आहे या निवडणुकीत लोकसभेला?
पक्षाचं काम बघून.
काम बघून काय, इथला उमेदवार बघून तुम्ही करणार का केंद्रात कोण पक्ष येईल त्या बघून?
ते केंद्रातला पक्ष बघून, उमेदवार नाही.
उमेदवार काय फार महत्वाचं नाही असं वाटतं.
नाही, केंद्रातला पक्ष.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय, कशा प्रकारे सरकारची आतापर्यंतची कामगिरी राहिली आहे? एक नागरिक म्हणून तुम्ही किती समाधानी आहे?
समाधानी नाहीच आहे, समाधानी नाही.
नाही आहे.
नाही.
अच्छा, आता तुम्ही मग काय बघून मतदान करणार किंवा करावं लोकांनी असं वाटतं तुम्हाला, की इथला उमेदवार जो आहे त्याच्याकडे बघून करावं का केंद्रात कुठल्या पक्षाचं सरकार आणायचं त्याचा हिशोब करून मतदान करायला पाहिजे? तुमचं मत काय त्याच्याविषयी?
काँग्रेस पक्षच पाहिजे ना मग, काँग्रेस.
काँग्रेस यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. अच्छा, कोण पंतप्रधान व्हावं असं वाटतं तुम्हाला पुढचं?
राहुल गांधी.
राहुल गांधी व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
मोदी, नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदीच पुन्हा व्हायला पाहिजे.
परत होणारच.
अच्छा, पण कामगिरीवर तुम्ही समाधानकारक नाही आहे?
इथल्या जो स्थानिक आम्हाला खासदार आहे त्याच्यावर नाही, पण त्याच्या मोदीचं काम चांगलं आहे ना, नरेंद्र मोदी साहेब.
त्यांचं काम चांगलं आहे. अच्छा
त्यांचं व्यवस्थित काम आहे. फक्त आमचा खासदार व्यवस्थित नाही एवढं बस, दुसरं काही नाही.
अच्छा, पण तुम्ही मतदार इथल्या खासदारावर बघून करणारच नाही, तुम्ही भाजपचा जो असेल त्याच्यावर, शिवसेना भाजपचा युतीचा असला तर युतीचा, हां, त्यालाच तुम्ही करणार.
नाही, भाजपच. युतीचा असो किंवा भाजपचा सेपरेट असो, भाजपच.
ह्या भागात या बाजूला सुद्धा काही तरुणही आहेत, त्यांना आपण विचारूया, काही मतदार आपल्या बरोबर आहेत.
सरकारची कामगिरी कशी आहे वाटतं तुम्हाला?
छान आहे सरकारची.
अच्छा, आणि इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींची कामगिरी कशी आहे?
त्यांची नाही बरोबर एवढी.
अच्छा, काय मुख्य अडचणी आहेत या भागातल्या, कशावर लोक नाराज आहेत?
अडचणी पाणी प्रश्न, शेतमालाला भाव नाही.
हां, या दोन मुख्य समस्या आहेत. अच्छा, बाकी इतर भागांचा रस्ते म्हणा किंवा उद्योग म्हणा, नोकऱ्या म्हणा, ह्याबाबत किती विकास झाला तुमच्या मतदारसंघाचा? नोकऱ्या मिळाल्या का लोकांना, वाढल्या का नोकऱ्यांचं प्रमाण किंवा रोजगाराचं नाही वाढलं?
नोकऱ्याचं काम चालू आहे अजून, एवढ्या नाही वाढल्या. नाही, रोडचं काम चालू आहे.
तुमचं काय मत आहे याविषयी? मोदी. आणि इथे स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधींचं काम
चांगलं नाही आमच्या इथं.
नाही. म्हणजे तुम्हाला कुठे केंद्रात बदल हा नको आहे, पण इकडे बदल हवा आहे असं?
हा, इथं बदल पाहिजे.
इथे काय चित्र असेल असं वाटतं तुम्हाला? ह्या लोकसभा निवडणुकीत काय बघून लोक मतदान करणार? आता कुठले कुठले मुद्दे आता महत्वाचे ठरणार आहेत?
कुणी कुणालाही पण मतं करू, पण जो माणूस आहे ना विकास करेल आणि बेरोजगारी, आज खेड्यातली बेरोजगारी वाढलेली, त्या रोजगारीबद्दल काय विचार करणारा माणूस आहे.
अच्छा, या भागात आता अनेक वेगवेगळ्या पक्ष आहेत आणि सगळ्याच पक्षांची म्हणजे या आता कोणाला तिकीट मिळेल हे अजून ठरत नाहीये शिर्डीमध्ये आणि ते शेवटपर्यंत ठरेल असं सध्या तरी दिसत नाहीये. तर हे जे सगळं राजकारण आहे, सत्तेचं राजकारण, पक्षांचं राजकारण, ह्याच्याविषयी एक नागरिक म्हणून तुम्ही कसे बघता? या मतदारसंघातले एक मतदार म्हणून कसं बघता तुम्ही?
आता इथली पिढी तर जास्त राजकारणी नाहीच आहे, त्याच्यामुळे आहे ना फक्त विकास हा महत्त्वाचा.
अच्छा, तुमचं काय मत आहे, केंद्रात आता काय चित्र असेल 2019ला? जनता नाराज आहे या सरकारवर की पुन्हा निवडून देईल असं वाटतं तुम्हाला?
काय असतं, महत्त्वाचे मुद्दे आहे ना साईडलाच असतात सगळे. राजकारणी काय करतात, राजकारणाचे मुद्दे आपापसात चालू असतात. जनतेचा मुद्दा समोर आला का त्याच्यापासून तोंड लपवायचं काम चालू असतं त्यांचं. त्याच्यामुळं जे शेवटपर्यंत कामं येतात त्याच आधारावर हे सगळं चालणार आहे.
खासदारांची कामगिरी थोडक्यात.
खासदार खासदार कोण आहे हेच इथल्या जनतेला काही लोकांना माहीत नसणार आहे साहेब.
अच्छा
खासदार कुठे आहे आणि कोण आहे हेच लोकांना हे माहिती नसणार आहे.
अच्छा, मग आता तुम्ही ज्यावेळी लोकसभेसाठी विचार कराल, ज्यावेळी मतदान येईल, ज्यावेळी निवडणुका येतील, त्यावेळी तुम्हाला केंद्रात अमुक एका पक्षाचं सरकार हवंय, अमुक एक पंतप्रधान हवाय, त्या हिशोबाने तुम्ही मतदान कराल की इथे कोण लोकसभेला उमेदवार उभा आहे, त्याचं काय मेरिट आहे, त्याची काय कामगिरी, हे बघून तुम्ही मतदान करणार?
नाही, मेरिट मेरिट बघूनच आम्ही हे करणार ना. म्हणजे समजा नाही का, जो कोणी उभा राहणार आहे त्याचं मेरिट बघूनच आपण हे करणार आहे, मतदान करणार आहे ना.
अच्छा, पण सध्या कुणाच्या दिशेने हवा वाहती असं तुम्हाला वाटतं सध्या?
नाही, सध्या सगळ्या म्हणजे असं लोकांमध्ये ना असं एक संतापाचं वातावरण आहे. त्याच्यामुळं कोणाला मतदान करायचं किंवा काय अजून तर काही म्हणजे असं कोणाच्याच मनात काही असं हे नसणार आहे, संभ्रम आहे काय.
संभ्रमावस्थेत आहे.
हा, अवस्थेत आहे असं.
अच्छा, तर काही प्रमाणामध्ये नाराजी आहे, काही कामं झालेली नाही आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न अजून तसेच आहेत. मात्र केंद्रीय पातळीवर झालेल्या काही कामांबाबत मात्र जनतेमध्ये समाधानाचं वातावरण आहे. पुन्हा एकदा मोदी सरकार यावं असं काही लोकांना वाटतंय, काही लोकांना काँग्रेसचं सरकार यावं असं वाटतंय. त्यामुळे सध्या तरी जोपर्यंत उमेदवार निश्चित होत नाहीत आणि निवडणुका जवळ येत नाहीत तोपर्यंत इथला कल हा अशाच प्रकारे संमिश्र स्वरूपाचा असलेला आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात इथून पुढे अजून बरेच दिवस जायचे आहेत आणि राहिलेल्या दिवसांमध्ये इथल्या हवेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे बदल होतात, केवळ वातावरणीयच नव्हे तर राजकीय बदल देखील प्रचंड प्रमाणात होण्याची शक्यता आहे, कारण आत्ता तर केवळ हे वातावरण पेटायला सुरुवात झालेली आहे. तर हा होता सगळा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि यातल्या मतदारांच्या प्रतिक्रिया. यानंतर या कार्यक्रमामध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.